नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, गुरु शोधायला जाऊ नका, तेच आपल्या आयुष्यात येतात. पण कधी ते आजच्या व्हिडिओत जाणून घ्या. आपल्या आयुष्याला योग्य वळणदेण्यासाठी गुरु मिळावे लागतात. मुख्य म्हणजे त्यांना शोधावं लागत नाही, तर ते आपणाहून येतात. पण ते कधी जाणून घेऊया आजच्या व्हिडिओत. समय से पहले और भाग्य से अधिक किसी को कुछ नहीं मिलने वाला, हे वाक्य तुम्ही वाचलं किंवा ऐकलं नक्कीच असेल. गुरुकृपा होण्यासाठी देखील योग्य वेळ यावी लागते. ती कधी येते, कशी येते आणि आलेली वेळ त्याबरोबर गुरु म्हणून आपल्या आयुष्यात आलेली व्यक्ती कशी ओळखायची किंवा कशी ओळखावी ते येत्या गुरुपौर्णिमेनिमित्त आपण जाणून घेऊया. आपण गुरु म्हणून दत्तगुरू, स्वामी समर्थ, गजानन महाराज, गगनगिरी महाराज, शंकर महाराज, गोंदवलेकर महाराज, नारायणगिरी महाराज अशा दैवी गुरूंची उपासना करतोच. ते आपापल्या आयुष्याचा मार्ग दाखवतात, अध्यात्माचा मार्ग दाखवतात आणि जीवन मृत्यूच्या पलीकडच्या प्रवासाला घेऊन जातात. त्यांची उपासना केल्यामुळे न सुटणारे प्रश्नही आपोआप सुटत जातात. मात्र ही गुरुकृपा होण्यासाठी वेळ लागू शकतो. मात्र त्यांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी जे गुरु मदत करतात ते आपल्या आयुष्यात कधी येतात, तर त्यांची सुंदर व्याख्या ऐकायला आणि वाचायला मिळते. गुरु केव्हा भेटतो? शिष्याची आध्यात्मिक तयारी पुरेशी झाली की गुरुच त्याचा शोध घेत त्याच्याकडे येतो. रामकृष्ण परमहंस नेहमी म्हणत, कमळ फुलले की भुंग्यांना आमंत्रण द्यावं लागत नाही. पाणी शंभर अंश तापले की त्याची आपोआप वाफ होतेच. हा नियम जितका खरा तितकाच हाही नियम खरा आहे. पण कोणताही संत आपला गुरु होऊ शकत नाही. गुरु शिष्य हेही ठरलेलं असतात. इतर मार्गदर्शन करतील, सूचना करतील, पण त्यांचे गुरु होऊ शकणार नाहीत, कारण प्रत्येकाचाच गुरु ठरलेला असतो. शिष्याच्या अंगी योग्यता आली की गुरुच त्याचा शोध घेत येतो. जोपर्यंत मानवी गुरु भेटत नाही तोपर्यंत ग्रंथांनाच आपले गुरु मानावं लागतं. संत कबीर म्हणतात, गुरु गोविंद दोऊ खडे काके लागो पाय, बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताय. म्हणजेच याचा अर्थ असा, आपल्यासमोर देव येऊन उभा राहिला तरी त्याला ओळखण्याची आपल्याकडे पात्रता नाही, कारण आपण आपल्या आयुष्यात देव प्रत्यक्ष पाहिलेलाच नाही. म्हणूनच कबीर म्हणतात, आधी गुरूंना वंदन करा, कारण त्यांनी देव पाहिलेला आहे आणि ते आपल्याला त्याची ओळख करणार आहेत. म्हणून देवाआधी जवळ कोण, तर गुरु.
जे आपल्याला सन्मार्ग दाखवतात, ध्येयाचा मार्ग दाखवतात आणि आपल्या आयुष्याला वळण देतात. म्हणून गुरूंना शोध घ्यायला जाऊ नका, गुरूंचा शोध घेऊ नका, तेच तुमच्या भेटीला येतील. फक्त ते आपल्या आयुष्यात येण्याइतकी स्वतःची पात्रता मात्र नक्की करा, नक्की पात्रता ठेवा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.